नमस्कार मंडळी, देशपांडे पंचांग ऍस्ट्रो या आमच्या यूट्यूब चॅनलतर्फे मी पंचांगकर्ते गौरव देशपांडे आमच्या सर्व दर्शकांचं स्वागत करतो. अश्विनी नक्षत्रापासून ते रेवती नक्षत्रापर्यंत या 27 नक्षत्रांचे गुणधर्म असतील, स्वभाव वैशिष्ट्ये असतील इत्यादी जी काही सविस्तर माहिती आहे ती आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेतोय. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण जे अश्विनीपासूनचं जे चौथं नक्षत्र आहे रोहिणी नक्षत्र, त्या रोहिणी नक्षत्राची समग्र माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ जरूर बघा. वृषभ राशीतलं पहिलं नक्षत्र कृत्तिका झाल्यानंतर दुसरं नक्षत्र म्हणजे रोहिणी नक्षत्र होय. हे रोहिणी नक्षत्र जे आहे ते पृथ्वी तत्वाचं नक्षत्र असून या नक्षत्राची देवता जी सांगितली आहे ज्योतिषामध्ये ती प्रजापती अर्थात ब्रह्मदेव अशी ही देवता सांगितली आहे. हे मनुष्य गणाचं रजोगुणी नक्षत्र आहे, म्हणजे सत्व रज तम हे जे तीन गुण आहेत त्यातलं रजोगुणाचं नक्षत्र हे रोहिणी नक्षत्र आहे. आता आकाशामध्ये तुम्ही जर रोहिणी नक्षत्राकडे बघितलं तर रोहिणी नक्षत्राच्या अंतर्गत 5 तारे आहेत असं दृश्यमान ते दृश्य तुम्हाला दिसेल. आणि ते जर एकत्र जोडले हे 5 तारे तर शकट अर्थात गाडी किंवा रथाच्या समान आकृती तुम्हाला आकाशामध्ये दिसू शकते. आता पुराणात असा उल्लेख आलाय की दक्ष प्रजापतीला 60 कन्या होत्या, त्याच्यातल्या 27 कन्यांचा जो विवाह झाला तो चंद्राशी झालेला आहे. त्या 27 कन्या म्हणजेच ही 27 नक्षत्र. त्यातील जी रोहिणी नावाची कन्या होती तिचं या चंद्रावरती विशेष प्रेम होतं आणि चंद्राचंही रोहिणीवरती किंवा रोहिणीचं चंद्रावर विशेष प्रेम असण्याचं कारण असं, त्याला एक काही खगोलीय घटनासुद्धा कारणीभूत आहे. म्हणजे आपल्या वेदात किंवा पुराणात ज्या गोष्टी आल्या त्या सांकेतिक आहेत, त्याचं खगोलशास्त्रदृष्ट्या विवेचनसुद्धा अतिशय सुंदर दिलेलं आहे. जेव्हा चंद्र रोहिणी नक्षत्रामध्ये असतो आणि राहू मिथुनेच्या 15 अंशापासून तुळेच्या 15 अंशापर्यंत असतो तेव्हा चंद्राचा दक्षिण शर म्हणजे क्रांतिवृत्तापासूनचं त्याचं जे दक्षिणेकडचं अंतर आहे ते 2 अंश 35 कलांपेक्षा कमी असतं. आणि रोहिणीचा जो योग तारा आहे त्याचाही दक्षिण शर 2 अंश 35 कलेच्याच आसपास आहे. त्यामुळे रोहिणीच्या योग ताऱ्याला अतिशय जवळून चंद्र स्पर्श करत आहे असं दृश्य आपल्याला आकाशामध्ये त्यावेळेला दिसत असतं. त्यामुळेच रोहिणीचं चंद्रावरती प्रेम आहे किंवा चंद्राचं रोहिणीवरती प्रेम आहे असं एक सांकेतिक योजना शब्दांची आपल्या ऋषींनी किंवा आचार्यांनी केलेली आपल्याला आढळते.
रोहिणी नक्षत्रावर जन्मलेल्या व्यक्तींची स्वभाव वैशिष्ट्ये जी आहे ती स्वतंत्रपणे ज्योतिष ग्रंथात दिलेत. आपले जे आचार्य झाले त्याच्यामध्ये प्रामुख्याने नारद ऋषी असतील, पराशर असतील किंवा इतरही ज्योतिष ग्रंथात या रोहिणी नक्षत्राच्या जातकाचं स्वतंत्र वैशिष्ट्य दिले, ते आपण आता जाणून घेऊयात. पराशर ऋषी काय म्हणतात याबद्दल, तर सुतधन पशुमान विद्वान दाता धीरोल्पवाक स्थिरमतिश्च वृषभ गतिस तेजस्वी प्राजापत्ये नरो जातः असं वर्णन रोहिणी नक्षत्रावर जन्मलेल्या व्यक्तीचं केलंय. हे लोक जे असतात ते धनधान्य, पुत्र पौत्र इत्यादींनी युक्त असतात, अतिशय विद्वान असतात, म्हणजे त्यांच्या क्षेत्रामध्ये विद्येमध्ये अतिशय पारंगत असतात. दानशूर व धीर गंभीर असून सारगर्भित, कमी व स्पष्ट असं बोलणारं हे व्यक्तिमत्व असतं. स्थिर बुद्धीचं म्हणजे ज्यांची एक्झिक्युशन पॉवर अतिशय चांगली आहे असे लोक हे रोहिणी नक्षत्रावर जन्म घेतात. दुसरं वैशिष्ट्य देताना धर्म कर्म कुशल कलेवरहा असं संस्कृतमध्ये सांगतात. या लोकांना शेतीवाडीची सुद्धा आवड असते, तसंच धर्म मार्गावरती हे लोक रत असतात. थोडक्यात हे लोक धार्मिक प्रवृत्तीचे असतात. अतिशय सुंदर व आकर्षक व्यक्तिमत्वाचे आणि कामी स्वभावाचे लोक हे रोहिणी नक्षत्राचे असतात. संगीत असेल, नाटक असेल, ललित कलांमध्ये अत्यंत रुची घेणारे लोक हे रोहिणी नक्षत्रावर जन्म घेतात. सौजन्यशील, संवेदनशील, सौम्य स्वभावाची, ज्ञानी, नम्र आणि कुशल अशी व्यक्ती ही रोहिणी नक्षत्रावर जन्म घेत असते. रोहिणी नक्षत्रावर ज्या स्त्रिया जन्म घेतात त्या अतिशय सुसंस्कृत म्हणून ओळखल्या जातात. त्यांच्यात पारंपरिक व आधुनिक अशी दोन्हीही मूल्य जडलेली असतात. रोहिणी नक्षत्राच्या व्यक्तींचा व्यवसाय आणि आरोग्याविषयी आपण आता पुढे बघूयात. व्यवसाय किंवा नोकरीच्या बाबतीत प्रामुख्याने एजन्सी किंवा एजंटचा व्यवसाय करणारे, न्यायाधीश, वकील, फॅन्सी वस्तूंचे व्यापारी, जमीन जुमला तसंच शेतीच्या संबंधी काम करणारे, राजकीय किंवा सामाजिक उपक्रम राबवणारे लोक या नक्षत्रावर जन्म घेतात. साहित्य, कला इत्यादीद्वारे पैसा मिळवणारे तसंच संपत्ती, वैभव आणि सत्ता मिळवणारे लोक हे रोहिणी नक्षत्रावर जन्म घेत असतात. आता आरोग्याचा जर विचार केला तर रोहिणी नक्षत्राचे लोक हे सुखवस्तू असतात, त्यामुळे त्यांना मधुमेहासारखे आजार लगेच होऊ शकतात किंवा मूत्रसंस्थेसंदर्भातील आजार हे रोहिणी नक्षत्राच्या व्यक्तींना होऊ शकतात. रोहिणी हे जे नक्षत्र आहे हे अंध नक्षत्र सांगितलेलं आहे, त्यामुळे या नक्षत्रावर कोणतीही वस्तू जर हरवली गेली तर ती अतिशय लवकर सापडते व विशेषतः पूर्व दिशेला ही वस्तू सापडायची शक्यता जास्त असते. या नक्षत्राची देवता आम्ही मगाशी सांगितलं तसं प्रजापती किंवा ब्रह्मदेव असल्यामुळे या नक्षत्राच्या व्यक्तींनी दररोज श्री प्रजापतये नमः या मंत्राचा जप जरूर करावा.
तसंच या नक्षत्राचा जो आराध्य वृक्ष सांगितला आहे, प्रत्येक नक्षत्राचे काही स्वतंत्र आराध्य वृक्ष आहेत, तसं रोहिणी नक्षत्राचा जो आराध्य वृक्ष आहे ते जांभुळाचं झाड सांगितलेलं आहे. त्यामुळे या जांभळाच्या झाडाला पाणी घालणं, तसंच विशेषतः दर महिन्याला जेव्हा चंद्र रोहिणी नक्षत्रामध्ये असतो त्यावेळेला या जांभळाच्या झाडाची सेवा करणं, पाणी घालणं, झाडाखाली अगरबत्ती, निरांजन वगैरे लावणं ही सेवा आपण जरूर करावी, ज्या योगे अनुकूलता रोजच्या जीवनात लाभायला मदत होते. तर अशा प्रकारे ही रोहिणी नक्षत्राची माहिती आपण जाणून घेतली. मागील अश्विनीपासून ते कृत्तिका नक्षत्रापर्यंतच्या व्हिडिओचे म्हणजे नक्षत्राच्या वैशिष्ट्यांचे स्वतंत्र व्हिडिओ आमच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला जरूर बघायला मिळतील, ते आपण जरूर बघा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नमस्कार.